रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी दुपारी अटी आणि शर्तीनुसार कांदा निर्यात बंदी हटवण्याची घोषणा ही केल्यानंतर अठ्ठेचाळीस तास उलटूनही स्पष्ट आदेश नसल्याने निर्यातदार व कांदा उत्पादक शेतकरी हे संभ्रमात होते. दरम्यान केंद्रीय वाणिज्य विभाग सचिव रोहित कुमार सिंग यांनी निर्यातीवरील बंदी पूर्णतः उठवण्यात आली नसून ती एकतीस मार्चपर्यंत लागू असेल, मात्र द्विपक्षीय कारणासाठी मित्र देशांना मर्यादित प्रमाणात कांदा पाठवता येईल असे स्पष्ट केल्याचे पी टी आयच्या वृत्तात म्हटलेले आहे. या निर्यातीसाठी बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान, मॉरिशस आणि बहरीन येथे परवानगी असल्याची माहिती ही सध्या मिळत आहे. परंतु मित्रांनो, या देशामध्ये कांदा कशा प्रकारे पाठवण्यात येईल, किती पाठवण्यात येईल याचं अधिकृत नोटिफिकेशन अजून आलेलं नाही. केंद्राने आपला निर्णय फिरवल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट ही उसळलेली आहे. कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने आठ डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी केली, पण गुजरातमधील शेतकरी आणि ट्रान्सपोर्टदारांनी निर्यात बंदी हटवावी अशी जोरदार मागणी केली. त्यानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी अठरा फेब्रुवारी रोजी कांद्याची निर्यात बंदी अटी शर्ती घालून देत तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिल्याचे जाहीर केले होते. आशिया खंडातील कांद्याची अग्रसेर बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव बाजार समितीमध्ये त्यानंतर कांद्याच्या बाजारभावात एक्केचाळीस टक्क्याची वाढ होत शनिवारच्या तुलनेत सोमवारी सहाशे एकसष्ट रुपयांची वाढ झाली आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण होते. मंगळवारी लासलगाव बाजार समितीत सातशे बहात्तर वाहनातून तेरा हजार दोनशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक झाली. जास्तीत जास्त एक हजार नऊशे बावन्न रुपये, कमीत कमी आठशे रुपये तर सरासरी एक हजार सहाशे रुपये दर मिळाला. दरम्यान नव्या निर्णयाचा परिणाम बुधवारी होणाऱ्या म्हणजेच आज होणाऱ्या कांदा लिलावातून समोर येणार आहे. नव्या निर्णयामुळे बाजारभाव पुन्हा कोसळण्याची भीती आहे. केंद्राच्या धोरणाचे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी निषेध हा नोंदवलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.